Good morning. तर हा मंगळवारचा दिवस आहे. सकाळी 11:30 वाजले होते आणि मी स्वयंपाकाची तयारी करत होते सकाळच्या. तर कोबी मी कापत आहे इथं आणि कोबीची भाजी आणि चपाती बनवणार होती, कारण सकाळी नाश्ता बनवलेला होता आणि नंतरचा माझा थोडा वेळ इतर कामांच्यामध्ये गेलेला होता, त्यामुळे स्वयंपाकाला थोडा लेट झालेला होता आणि खूपच जास्त गरम होत होतं, त्याच्यामुळे मी हॉलमध्ये बसले आणि कोबी कट करत होते. आणि साधी सोपी कोबीची भाजी आणि चपाती हेच बनवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर पण मग मी जे जे काही केलं ते पण मी नंतर तुम्हाला शेअर करेन. आणि कोबीची भाजीची रेसिपी मी दाखवलेली आहे. बघा, चाकूला धार नाही आहे जास्त, त्यामुळे खूप वेळ लागला. आणि कोबी धुवून घेतला आहे मी स्वच्छ इकडे त्याच्यामुळे. त्यानंतर कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आपण पिवळी भाजी पण बनवू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपण लसूण हिरवी मिरची बारीक करून अशी कोबीची भाजी होते, पण मी आता साधी सोपी बनवलेली होती. कांदा टोमॅटो हळद तिखट मीठ वगैरे घालून बनवलेली होती. आणि कोबी दुसऱ्या आणखीन बऱ्याच पद्धतीने केला जातो, डाळ घालून वगैरे. हरभऱ्याची डाळ घातली तरी चालते, मुगाची डाळ, मुगाची नाही शक्यतो हरभऱ्याची डाळ घालतात. कोबी मी स्वच्छ धुवून घेतला आहे. दुपारची वेळ झालेली आहे, जवळपास 11:30-12, त्यामुळे खूप जास्त गरम पण होत होतं. कारण मुलांना सुट्टी असली की आपण थोडंसं नाश्ता झाल्याच्यानंतर काहीतरी काम बघतो करायचं, पण मग स्वयंपाक राहिला की स्वयंपाकाला पण उशीर होऊन जातो. आणि दुसरं असं थोडं थोडकं काय करून काय होतं की मग दिवसभर मुलांना ते सारखं मग भूक लागली भूक लागली करत राहतात. त्याच्यापेक्षा मग म्हटलं चपाती भाजीच बनवून घेते थोडीशी आणि मग नंतर राहिलेली कामं मी करते.
आज मला बरीचशी कामं होती, त्यामुळे मी माझं काही एवढं आवरलेलं नव्हतं जास्त. आणि म्हटलं आता मध्येच ब्रेक घेतला कामांच्यामध्ये आणि म्हटलं स्वयंपाक करून द्यावा यांना आणि मग राहिलेले कामं करावे. ॲक्च्युली कोबीची भाजी मला तर आवडत नाही, पण आमच्या घरात आवडते सगळ्यांना, म्हणून मी बनवते. आणि त्यांना जशी आवडते तशीच बनवावी लागते. कढईमध्ये कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे आणि टोमॅटोमध्येच मी मीठ टाकलेलं आहे. नंतर टोमॅटो थोडंसं विरघळतो. त्यानंतर त्याच्यामध्येच तिखट घातलेलं आहे. मीठ तर घातलं मी सांगितलं तुम्हाला. आणि नंतर त्याच्यामध्येच कोबी घातलं. टोमॅटो कच्चं नाही ठेवायचं, थोडं चांगलं भाजून घ्यायचं. थोडा कढीपत्ता घातलेला आहे. नंतर बघा 1 ते 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. जास्त मसाले नाही तिकडे घातलेले. हे सगळं चांगलं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग कट करून घेतलेलं कोबी घालायचं आहे. आणि नुसत्या वाफेवर पण होते भाजी, एकदम जर पातळ कोबी कापलेला असेल तर, नाहीतर मग थोडंसं पाणी घालावं लागतं. कोबीची भाजी करायला झाली आणि नंतर मग मी लगेचच चपात्या करायला घेतलेल्या आहेत, कारण अगोदरच खूप जास्त ऊन झालेलं होतं. म्हटलं वेळ जर आणखीन घालवला तर आणखीनच जास्त गरम होणार आहे. खरं तर मी स्वयंपाक सकाळीच आवरून घेते, पण जरा सुट्टी असली की आपण होतो थोडंसं इकडं तिकडं कामांचं. पटपट मी स्पीडमध्ये सगळा स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. भात वगैरे असं काही रस्सा भाजी नव्हती केलेली. तुम्ही कशी करता कोबीची भाजी ते पण सांगा.
आणि चपात्या झाल्यानंतर मग लगेच मी तिला जेवायला वाढलेलं होतं मुलीला. त्यानंतर हा त्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे. माझं आवरून झाल्यानंतर मग मी हे भाजी म्हणजे ज्याच्यामध्ये कांदे, बटाटे आणि टोमॅटो होते, ते भाजीची मी सगळी हे आवरून घेतलेलं होतं रॅक. आणि त्यानंतर आहे संध्याकाळचा.